काय वाटतं दादा तुम्हाला, पुणे कॅन्टोन्मेंट मध्ये कोण आमदार होतील?
पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये सध्याचं जे वातावरण बघितलं, परवादिवशी Modi साहेबांचं या ठिकाणी भव्य सभा झाली, त्या एकंदर वातावरण असं वाटतंय की पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये सुनील भाऊंशिवाय काही पर्याय नाही आहे, सुनील कांबळे. तर त्यांचं कार्य जवळजवळ आपण आम्ही दहा ते वीस वर्षापासून त्यांना ओळखतो. त्यांचं काम म्हणजे फार सामान्य जनांच्या घरोघरी जाऊन संपर्क करणे, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी होणार, त्यामुळं सुनील भाऊंमुळे दुसरा काही पर्याय नाही आहे.
कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील भाऊ कांबळे हे पुढेचे आमदार असावेत अशी आमची इच्छा आहे. कारण सुनील भाऊंना आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ओळखतो आणि आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो किंवा फडणवीस साहेबांनी आज पुणे मेट्रो हे जे काही कार्य केलेत सगळे, ही जी कामं जी वर्षानुवर्षे जे पुणेकरांची स्वप्न होती ती आज या महायुती सरकारच्या काळामध्ये साकार झालीत आणि हे महाराष्ट्राला विकासाला नेण्याचं हे काम हे महायुती सरकारच करणार आहे. त्यामुळे सुनील कांबळे हेच आमदार म्हणून यापुढे राहतील आणि राहणार.
कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार सुनीलभाऊ कांबळे हे आता अद्या विद्यमान आमदार आहेत आणि त्यांचं कामही चांगलं आहे. ते कार्यकर्ता म्हणून चांगलं काम त्यांचं आहे आणि आत्ता ते पुन्हा का पाहिजे तर ते त्यांचं कामही चांगलं आहे व्यक्तिगत कॅन्टोन्मेंटमध्ये. कॅन्टोन्मेंटच्या विकासासाठी त्यांची गरज आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार येण्यासाठी त्यात त्यांची भर असणं गरजेचं आहे आणि महायुती सरकार हे महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे आणि त्यांना निश्चितच त्यांचं चांगल्या मताने मताधिक्याने ते यावेळी निवडून येतील पुन्हा एकदा.
पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये आपल्याला सुनील भाऊ कांबळे हवे आहेत. ॲक्च्युअल त्यांचं काम खूप आहे आणि बऱ्याच दिवसापासून ते काम करतात आणि वैद्यकीय आघाडीसाठी तर त्यांची खूप मोठी मदत झालेली आहे आणि पुणे जिल्ह्याला कंप्लीट त्यांनी अजून जास्त कामं करून तुम्ही निवडून दिल्यानंतर खूप मोठं करतील आणि तुमचे सगळे कामं अजून पूर्ण पार पडतील.
काय वाटते ताई तुम्हाला, पुणे कॅन्टोन्मेंट मध्ये कोण आमदार होतील?
नमस्कार, मी डॉक्टर तेजस्विनी गोळे आणि पुणे कॅन्टोन्मेंट एरियामध्ये आमचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील भाऊ कांबळे हेच नक्की भरघोस मताने निवडून येणार, ह्यात काही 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 शंकाच नाही. आणि खरं तसं बघितलं तर सुनील भाऊंचं जे काम कोरोना काळामध्ये, आज आपण इथं डॉक्टरांच्या बैठकीला उपस्थित आहे, तर कोरोना काळात सुद्धा अगदी तळागाळापासून सर्वांना मदत करणं, सर्वांच्या आरोग्यासाठी मोफत कुठे शिबिरं लावणं असतील किंवा मोफत आरोग्य तपासण्या असतील किंवा लोकांना आरोग्य सेवा मिळवून देण्यापासून, बेड मिळवून देण्यापासून अशी मदत त्यांनी केलेली आहे. आणि प्रत्येक आरोग्य झालं किंवा अजून अनेक म्हणजे अगदी तळागाळापासून त्यांचं काम आहे.
तर काय निर्विवादपणे सुनीलभाऊ कांबळेच पुन्हा एकदा आमदार होणार आहेत, कारण गेली पाच वर्ष त्यांची कामं त्यांच्यासाठी बोलतायत खरं सांगायचं तर. म्हणजे आता घोरपडीचा जो टाकीचा विषय असेल, पाण्याच्या टाकीचा विषय, तो त्यांनी मार्गी लावला. तिथल्या सगळ्या परिसराला आता पाणी मिळते. त्यातनं जो रेल्वे ट्रॅकवरचा जो फ्लायओव्हर झाला आहे त्याच्यामुळे घोरपडीतल्या सगळ्या लोकांचा जो त्रास होता की ऑफिसला जाताना तासन तास थांबायला लागायचं त्या ट्रॅफिक जॅममध्ये, तो पण आता विषय मार्गी लागला आहे. त्याच्यानंतर युवांसाठी एवढं काम चाललं आहे त्यांचं. तुम्ही बघितलं असेल तर नुकताच त्यांनी कबड्डी, राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा घेतली, त्यातनं अनेक लोकांना म्हणजे आपलं नरेंद्र मोदी साहेबांचा जो खेलो इंडिया मुवमेंट आहे त्याचा एक भाग म्हणून त्यांनी ती स्पर्धा आयोजन केल्यानंतर अनेक लोकांना, तरुणांना संदेश गेला की खेळाकडे कसं वळलं पाहिजे, तो एक विषय आहे. किंवा कॅन्टोन्मेंट तुम्ही बघाल तर एक बऱ्यापैकी कॉम्प्लेक्स मतदारसंघ आहे, कारण तिथे सर्व धर्माचे सर्व जातीचे अशी लोकं राहतात आणि सर्वांना एकत्र घेऊन सर्वांसाठी कायम उपलब्ध असलेला आमदार म्हणजे सुनीलभाऊ कांबळे आहेत. आणि आजच्या घडीला तुम्ही बघाल तर कॅन्टोन्मेंटला मला तरी वाटत नाही की दुसरा कुठला पर्याय उपलब्ध आहे, त्यामुळे नक्कीच सुनील भाऊ निवडून येणार आहेत.